नमस्कार. भारत हा समृद्ध अशा खेड्यांचा देश आहे आणि भारतातील सर्वच खेडी आता आधुनिकीकरणाकडे वाटचाल करत आहे. या खेड्यांच्या आधुनिकीकरणामध्ये आणि समृद्धीकडे समाजातील अनेक घटकांचा सहभाग आहे. यामध्ये शिक्षण हे महत्त्वाचेच आहे. भारतातील शिक्षण व्यवस्था आणि त्यात झालेले बदल, शिक्षकांनी केलेले योगदान हे फार महत्त्वाचे आहे. खेड्यातील जनसमुदाय शिक्षकांना guruji अशा आदरार्थक guruji या शब्दाने आदरार्थाने बोलवत असे. असेच सावरवाडीत आपल्या नोकरीची सुरुवात केलेले बागडे guruji आपल्यासोबत आहेत. त्यांची या शिक्षण क्षेत्रातली वाटचाल कशी झाली याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार बागडे guruji.
नमस्कार.
तुमची शिक्षण क्षेत्रात सुरुवात कशी झाली, म्हणजे शिक्षकी पेशामध्ये, आणि तुम्हाला यामध्ये काय अनुभव आले? सुरुवातीला हे तुमची ज्या ठिकाणी नोकरी चालू झाली त्यावेळची परिस्थिती काय होती, आता तुम्हाला काय दिसते, याबद्दल जरा सांगू शकाल का?
ओके, ठीक आहे, सांगता येईल. हे savarwadi गाव करवीरमधलं तसं एक समृद्ध गाव आणि माझा या गावात संपर्क आला 1974 साली. 22 फेब्रुवारी 74ला मला करवीर तालुक्याची ऑर्डर मिळाली शिक्षक म्हणून आणि करवीरमधनं मला 26 तारखेला दुपारी 4 वाजता या गावात जाण्याची ऑर्डर मिळाली. सावरवाडीचे अध्यापक म्हणून मला ऑर्डर मिळाली. लागलीच पळत रंकाळा स्टँड गाठला, तोपर्यंत 4:30 वाजले होते आणि त्या एस टीने त्यावेळच्या एकमेव दोन गाड्या असायच्या, त्या एस टीने मी या ठिकाणी आलो. शाळा बंद होती आणि साधारणपणे इथल्या मुलांना विचारलं तर कांबळे guruji शिरूरला मिटिंगला गेले तर सांगितलं. आणि मग त्यावेळेला ह्याच दोन खोल्या होत्या फक्त, हे नंतरच आता एक्सटेन्शन आहे. आणि या कोपऱ्यावरती मी तिथं बसलो, कारण आता guruji आल्याशिवाय पर्याय नव्हता मला आणि त्यामुळं मी त्यांची वाट बघत बसलो. त्यामुळे समोरचं हे दगडी घर आहे, त्या घरातल्या नाना लोंढे, हे नंतर नाव मला कळालं, या नाना लोंढेनी मला बोलवलं. त्यांनी मला पाहुणे समजून बोलवलं. त्यांच्या घरी जाई रात्री कार्यक्रम होता आणि पाहुणे येणार होते, त्यांना वाटलं पाहुणे आलेत आणि म्हणून त्यांनी मला बोलवलं. तेव्हा मी सांगितलं की मी इथं शिक्षक म्हणून हजर व्हायला आलोय, तुमचा पाहुणा वगैरे नाही. त्याने अगदी छान चहा पाणी वगैरे दिलं. म्हटलं आता तुमचा कार्यक्रम बघा, मी गुरुजींची वाट बघतो. आणि साधारणपणे 6 वाजता guruji शिरोलीसने भेटणी करून आले आणि मग आमची भेट झाली. आणि मग ती रात्र इथंच मुक्काम केला. शुक्रवार संध्याकाळी मी इथं हजर झालो होतो.
आणि मग पुढं शनिवारचा एक 12 वाजेपर्यंतची शाळा करून आम्ही आमच्या मुक्कामी kolhapurला गेलो. नुकतंच एक बॅग घेऊन आलेली छोटी. आणि मग सोमवारी येताना स्वतःचा संसार म्हणजे एक ट्रंक, एक पुस्तक, बादली हे घेऊन मी या गावात आलो. आणि समोरची मुलं आहेत, ह्या मुलापैकीच एक जण सायकलवरनं मला न्यायला आला होता. तर ते बॅग घेऊन इथं आलो आणि बॅग उचलून ठेवतोवर तोपर्यंत कामावर म्हटलं, थांबा, बॅग उचलू नका, का काम आहे, वर या. त्यांनी मला आत बोलवलं आणि सांगितलं, तुमच्या ऑर्डर आहे kekatwadiला जायला पाहिजे. काय म्हणून? नाही, तिथले guruji ट्रेनिंगला गेल्यात. guruji म्हटलं, मी नुकते एक रात्र या शाळेत राहिलोय, त्यातली काम काय आहे हे मला माहित नाही आणि तिथे जाऊन मी काय करणार, तिथले guruji सांगतात असे नका. तसंच त्या मुलांच्या बरोबर मग ऑर्डर घेतली आणि गेलो चालत kekatwadiला.
मग हा kekatwadiत तुम्हाला कसा अनुभव आला होता?
खरं म्हणजे 26 फेब्रुवारीला मी savarwadiला हजर झालो. 27 फेब्रुवारी शनिवार आणि 28 फेब्रुवारी रविवार. फेब्रुवारी महिना संपला आणि 1 तारखेला मी शाळेत आलो आणि मला कल्पना दिली तिथल्या मुख्याध्यापकांनी की तुमची कामगारीची ऑर्डर आहे, kekatwadiला तिथले guruji ट्रेनिंगला जात आहेत आणि त्यामुळे त्यांची शाळा तुम्हाला सांभाळायची आहे, 28 दिवस काम करायचं आहे तिथं. ठीक आहे म्हणलं, हरकत नाही. इथं आलो, ही एक खोली होती, ही एकच खोली. आज तिची उंची वाढवलेली दिसते, कारण हीच खोली असावी. समोरचं हे पिंपळाचं झाड नव्हतं, पिंपळ नाही मला वाटतं, ही पिंपळ नव्हती, अगदी मोकळं मैदान होतं आणि पाठीमागे एक झरा होता आणि पाण्याचा साठा तिथं संचय व्हायचा. आज त्या ठिकाणी आपली टाकी दिसते, पण त्यावेळेला वरचं पासलं पाणी म्हणतात त्याला कोकणातले, जंगलातलं नॅचरल पाणी तिथं, आणि ते पाणी सगळेजण प्यायला, चांगलं पाणी असायचं, त्यात जनावर जायची नाहीत, जाऊन द्यायचे नाहीत, कारण पाण्याची स्वतंत्र व्यवस्था नव्हती. त्यामुळे हेच पाणी प्यायचं, इथं राहायचं. आणि ह्या 28 दिवसात इथं मला आता मी नवीन होतो खरं, निव्वळ दगड होता, अजून त्यावर एकही ठोका शिक्षकपणाचा नव्हता, पण माझ्या लहानपणी मला ज्या शिक्षकांनी शिकवलं, मला घडवलं, ते शिक्षक माझ्या समोर नजरेसमोर आले आणि मग त्यांच्या पद्धतीने इथल्या मुलांना प्रेमानं, खरं हा खेड्यातला माणूस, 10-15 मुलं इथं असायची आणि त्यांना बरचसं इथलं ग्रामीण वळण होतं असे नका, पण त्यातूनच त्यांना हळूहळू आम्ही खेळ, कबड्डी, खो खो असलं शिकवत शिकवत 28 दिवसात त्यांच्यात अगदी शिक्षणाची गोडी निर्माण केली. आणि हे करत असताना मी इथंच रात्री मुक्कामाला असायचा आणि मग ही सगळी 10-15 मुलं माझ्यावर झोपायला इथं असायची. त्यामुळे भीती नावाचा प्रकार नव्हता. आमची शाळा कायम चालू, सकाळी दिवसभर शाळा चालू, संध्याकाळी रात्रपाळी आमची चालू. माझं जेवण होईपर्यंत ही मुलं अभ्यास करत बसायची, माझं मार्गदर्शन असायचं. आणि अशा पद्धतीचे 28 दिवसाचा सेवाकाळ इथं पूर्ण केला.
आज त्यावेळची kekatwadi आणि आजची kekatwadi हा जमीन आसमानचा फरक आहे. आता आपण ज्या गाडीनं वर आलो असं चालत येता येत नव्हतं त्यावेळेला, अशी ह्या सावरवाडीच्या केकतवाडीची अवस्था होती. आता हा रस्ता फार छान झाला, आपण गाडी व्यवस्थित घेऊन आलो. त्यावेळेला चालत येता येत नव्हतं आणि खाली सुद्धा चिखलातनं पाऊल वाट अशी गावची वाट होती रस्ता. आणि या गावचे शिक्षक यांनी बरीच वर्ष सेवा इथंच केली. हे शिरोलीचे चौगुले सर, माळी सर म्हणतात त्यांना, तर त्यांनी मला वाटतं 74-75 साली रत्नाप्पांना ह्या शाळेत आणलं होतं. एक कार्यक्रम भरगच्च केला होता आणि त्यामुळं त्यावेळेला शिरोलीपासून केकतवाडीपर्यंत रस्ता झाला. पण केकतवाडीतनं आत मात्र वर रस्ता हा अलीकडच्या काळात हा आमूलाग्र बदल आहे. त्यावेळची kekatwadi आणि आजची kekatwadi, आजची kekatwadi बघितलं तर आपण कोल्हापुरात शहरात आहोत असं वाटतं. इतकी छान घरं वगैरे आहेत. त्यावेळी बैठी घरं होती. आता कदाचित त्यावेळी बैठी घरं होती पण माणसांची मनं मोठी होती, हे आम्ही सगळं अनुभवलेलं आहे. आणि तिथे 28 दिवस काढले आणि इथल्यापेक्षा खरं फाउंडेशन ते माझं सुरुवातीचं. अगदी डोंगरात लोक कसे राहतात, इथलं जीवन हे बघितलं आणि लक्षात आलं की अरे शेतकरी हाच देशाचा तारणकर्ता आहे. आणि असेच तिथले 28 दिवस काढून मी इथं आलो. आणि मग पुढं त्यावेळेला माझं कॉलेज चालू होतं. कॉलेज करता करताच मला सहज जास्त प्रयत्न न करता ही नोकरी मिळालेली. पण लक्षात आलं की आपण जसं खेड्यात वाढलो तशी ही मुलं आहेत आणि आपण कोल्हापूरला आलो, ही मुलं कोल्हापूरला गेली पाहिजेत शिकायला. आणि ते उद्दिष्ट ठेवून, पण मी स्वतः कॉलेजचा विद्यार्थी होतो आणि मग माझ्या कामाची मी सुरुवात केली तिथं. तशी हे गाव फार सदन, पूर्वीपासूनच सदन आहे. ह्या गावात घरटी ट्रॅक्टर होता 1974 साली, 10-12 बुलेट होत्या या गावात, जीप 4-5 होत्या. आणि आज जो गाव दिसतोय तो मात्र तसा नव्हता. गावात येताना तुम्हाला गुडघ्या इतक्या चिखलातनच यावं लागायचं आणि गावात फिरायचं पावसात तर तुम्हाला 7-8 इंचाचा खडा वापरायचा, तुमचा बूट कामाला यायचा नाही. अशा स्थितीत आम्ही 9 वर्ष ह्या गावात काढली आणि तो घरोबा अजूनही माझा सुरक्षित आहे. आल्या आल्या माणसं भेटली का अगदी कडकडून भेटली माणसं. हे प्रेम फक्त खेड्यात मिळतं. कदाचित आम्ही काय झालं हे आठवत नाही. मी खरं पगारासाठी नोकरी केली, पण त्या माणसांना वाटतंय की काहीतरी वेगळं केलं. पण मी वेगळं काही केलं नाही. फक्त माझी माती, जसे माझं गाव, माझे आई वडील, तसेच इथले नागरिक आहेत ज्येष्ठ माझे आई वडील, पण त्यांनी मला इतका आधार दिला त्यावेळेला. पण मी इथून 125 किलोमीटरवर माझं गाव आणि त्यामुळे ह्या गावानं मला घडवलं. लोक म्हणतात बागडे guruji शाळा घडवली नाही, गावच्या लोकांनी मला घडवलं. आणि नोकरी कशी करायची असते हे तर मी शिकलो.
मग आज त्यातले काही विद्यार्थी भेटतात, कारण त्यावेळेला फारशी मुलांना गरज नसायची शाळेची, कारण गाव समृद्ध, सातवीपर्यंत शिकला की संपलं, क्वचित मुलं आठवीला जायची. आणि त्यावेळेला 2 ग्रॅज्युएट, मी इथं आलो त्यावेळेला 2 ग्रॅज्युएट मुलं होते, त्यापैकी एक आता गणपती खोत भेटले आणि नलवडे, हे 2 कुठेतरी फॅक्टरी कामाला असणारे नोकर म्हणून नाही, बाकी सगळा गाव शेतकऱ्यांचा गाव. पण सुजला सुफला माणुसकी काय असते ते ह्या खेड्यागावात मिळते आणि ते शिक्षकांना अगदी आमचं भाग्य आम्हाला ते मिळाले. आणि हे करत असताना मात्र कॉलेज माझं चालू होतं, कॉलेज करत करत मी करत होतो, पण त्याचा माझ्या शाळेच्या अध्यापनावर कधी फरक पडला नाही. आम्ही शाळेच्या वेळच्या वेळी काम करायचं, राहायचं इथंच शाळेत, संध्याकाळी हीच मुलं अभ्यासाला घ्यायची बरोबर, जेवून ही मुलं यायची माझ्या बरोबर अभ्यासाला, आणि मग त्यांचा परत अभ्यास घ्यायचा. त्यामुळे कदाचित लोकांच्या अजून मी लक्षात राहिलोय.
आता तुमच्या वेळची असलेले शाळेचं स्वरूप आणि आताचं स्वरूप हे आज तुम्हाला काय बदल वाटतो आणि बघून तुमच्या भावना काय आहेत सांगू शकाल काय?
जरूर. मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला ह्या दोनच खोल्या होत्या. चौथीपर्यंत शाळा द्विशिक्षकी आणि मी तिसरा शिक्षक आलो होतो. आणि खरं तिथनं शाळेची खरी प्रगती सुरू झाली म्हणायला हरकत नाही. आणि समोर हा जो कोपरा दिसतोय हा निव्वळ माळ होता. इथं साधारणपणे एक नंदीवाल्याचं पाल वर्षभर असायचं, पावसाळ्यात तेवढं जायचं ते सांगलीला, आणि पावसाळा संपता संपता भाताच्या मळणीच्या याला ते नंदीवाले कुटुंब यायचं. तर हे माझं सोबतीचं 8-9 वर्षाचं कुटुंब होतं. आणि बाकी इथून पुढं इमारत नव्हती आणि ही सगळी पड जागा, त्यामुळे गावच्या म्हैशी, जनावरं, पाण्याच्या बायका, धुण्याच्या बायका ह्या इथनं सगळं चालू असायचं. आणि नाही म्हणलं तर थोडं शाळेला थोडंसं डिस्टर्ब व्हायचं.
आता पूर्वी तुम्हाला फार कष्ट पडले, पण आता हे पालटलेलं रूप बघून तुम्हाला काय वाटतंय?
साधारणपणे 1990 नंतर सगळ्या जिल्हा परिषद शाळांचा अगदी आमूलाग्र बदल झाला, कारण शासनाचे निधी भरपूर मिळाले, जनता जागृत झाली, जनतेने स्वतःचा काय खर्च करायला सुरुवात केली आणि त्यामुळं आज 7-8 खोल्यांची शाळा, RCC शाळा दिसते, हे अगदी समाधान वाटते. कारण आम्ही जे लावलं होतं ते थोडंसं रोपटं होतं, मी बघितलं ते रोपटं होतं थोडंसं, मी त्याला माझ्या परीनं थोडंसं पाणी घालून थोडंसं ते वाढवलं होतं. आज त्याचा वृक्ष मात्र प्रचंड दिसतोय. ह्या दोन खोल्याच्या दरम्यान आम्ही साधारणपणे मी 1982 ला मी हे गाव सोडून गेलो, त्यावेळेला इथं 6वी पर्यंतचे वर्ग होते.
विद्यार्थी किती होते टोटल?
त्यावेळेला विद्यार्थी टोटल 200च्या जवळपास मुले
मराठी शाळेत त्यावेळी 200 विद्यार्थी शिकत होते.
हो, होते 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 एवढे आज.
आनंद
आणि सातवीला काय झालं, पूर्वी चौथीपर्यंत शाळा, आम्ही पाचवी सहावी दोन वर्ग वाढवले. परत एक चौथा शिक्षक आम्हाला मिळाला, जवळचेच गणपती कांबळे म्हणून शिरोलीचे शिक्षक मिळाले आम्हाला. आणि ते स्थानिक असल्यामुळे कामालाही आम्हाला आधार मिळाला. आणि मग हळूहळू ह्या खोल्या झाल्या. त्यावेळेला मला वाटतं 6 खोल्या आमच्या वेळेला झाल्या, कारण सातवी अजून नव्हती. आणि मग मी 82ला गेलो, त्यानंतर इथे सातवी निघाली पुढच्या वर्षी. आणि आज हे शाळेचं अगदी समाधान वाटतंय मला.
बरं, इथं किशोरी संवाद अभियान हा पिंक रूम सुद्धा इथं आहे, ते बघून तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे अभिमान वाटतोय. नव्या समाजव्यवस्थेनं म्हणा, राजकारणानं म्हणा किंवा सरकारने म्हणा, अशा काही नवीन गोष्टी केल्यात. आमच्या वेळेला मुलींना आम्ही विशिष्ट सेवा देऊ शकत नव्हतो. महिला नावाचा वर्ग अगदी दुर्लक्षित होता. त्यासाठी काय तर करायचं असतंय हे कुणालाच माहित नव्हतं. आमची मुलगी असून सुद्धा आम्ही तशीच सेवा, मुलीला खास सेवा देत नव्हतो, पोरग्याला सेवा द्यायचो पण मुलीला. पण आज या ठिकाणी किशोरवयीन मुलींच्या संवाद हा सध्याच्या काळाची गरज आहे. आज मुली, परवाच वाचलं, 9वीच्या मुलगीनं आत्महत्या केली. हे का घडतंय? कारण समाजात अजून राक्षसी वृत्ती आहे. मनातली राक्षसी वृत्ती अजून गेलेली नाही. सर्वत्र नाही पण काही ठिकाणी, प्रत्येक गावात 5-10% ही राक्षसी वृत्ती आहे आणि ती महिला या शब्दाकडं अजून त्यांची दृष्टी बदललेली नाही बघायची. खरं म्हणजे महिला ही घराची नव्हे देशाची पालन करते आहे. ती बाळाला जन्म घालण्यापासून मोठं करण्यापर्यंत त्या महिलेचं मोठं कर्तव्य आहे, पण त्या महिलेचं कर्तृत्व आजपर्यंत दुर्लक्षित झालेलं आहे. आत्ता त्याच्याकडे थोडंसं सबलीकरण सबलीकरण या नावाखाली, गोंडस नावाखाली थोडासा प्रयत्न चालू आहे आणि त्या दृष्टीनं मुलींसाठी खास सेवा द्यायचं सरकारचं काम चालू आहे. त्याबद्दल सरकारला धन्यवाद, समाजाला धन्यवाद. मात्र हे करताना हे योग्य पद्धतीने राबतंय हे बघायचं काम समाजात आहे.
बदल हा समाजातच झाला पाहिजे.
अगदी मूलभूत बदल हा समाजात व्हायला पाहिजे.